नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. जसे की वर विधान केलेलं आहे की मराठा समाज बदललाय, हे विधान मनोज जरांगे पाटील वेळोवेळी वेगवेगळ्या मंचावरनं वेगवेगळ्या सभेतून आपण पाहतोय की बोलत आहेत. हे नेमकं का बोलत आहेत याचं कारण आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर मी पहिल्यांदा आपल्याला विनंती करतो की आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही चर्चा मी चालू करतोय. नेमकं सरकारला करायचं आहे काय, कुठला निर्णय घेणार आहे यावर साशंकता निर्माण होते. कारण का, जेव्हा सरकारमार्फत जेव्हा नेते बोलतात, मंत्रिमंडळातील म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांच्या तोंडूनही आपण पाहतोय, त्यावेळेला जी मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्या मागणीला बगल देत असताना किंवा त्याच्या विरोधातच बोलत असताना दिसत आहेत किंवा मराठा समाजाला 16% आरक्षणाच्या किंवा पूर्वीचं आरक्षण कसं पुन्हा आणता येईल अशा पद्धतीची विधानं वेळोवेळी होत आहेत. त्यावेळेला कुठंतरी म्हणजे सरकार या गोष्टीला गांभीर्याने घेत नाही आहे. याचं कारण कदाचित सरकारला असं वाटत असेल किंवा विरोधकांना असं वाटत असेल किंवा आपण पाहतोय की इतर समाज जे आहेत त्या समाजाला असं वाटत असेल की मराठा समाज जो आहे 19 पूर्वीही अशा पद्धतीनं तो एकत्रित आला होता, परंतु जेव्हा निवडणुका येतात त्यावेळेला हा समाज पुन्हा राजकीय वेगवेगळ्या पक्षामध्ये विभागला जातो आणि हवे तसे जे पाहतोय आपण जसं राजकीय लोकांना अपेक्षा असते तशा पद्धतीने निकाल येत राहतात. ही परिस्थिती जी आहे ही गृहीत धरली जाते आणि मग तशा पद्धतीने आपण पाहतोय की त्याचा प्रभाव किंवा त्याचा दबाव शासनावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज सभा घेतोय किंवा मोर्चे काढतोय त्याचा पडत नाही का असा प्रश्न निर्माण होतो. कारण का सरकारची ज्या वेळेला तशा पद्धतीचे विधानं येत आहेत किंवा तशा पद्धतीचं भरकटवणं दिसतंय तेव्हा जरांगे पाटील जे आहेत हे सगळं चित्र जाणतात आणि सरकारच्या हालचालीकडे लक्ष देत ही चेतावणी त्यांना देत आहेत की मराठा समाज आता पूर्वीसारखा राहिलेला नाही आहे, मराठा समाज आता बदलला आहे. म्हणजे नेमका बदलला आहे म्हणजे नेमका काय झाला आहे याची आज आपण कारणमीमांसा या ठिकाणी करतोय. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे त्याच्यातला अर्थ जर आपल्याला घ्यायचा झाला तर काही 4-5 मुद्द्यांच्या माध्यमातून आपण त्याचं विश्लेषण करू शकतो. त्यातला सगळ्यात पहिल्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकारणापेक्षा मराठा समाजाला आज आपल्या मुलांचं भवितव्य महत्त्वाचं वाटू लागलेलं आहे. कारण आपण पाहतोय की या काही वर्षामध्ये जसं आपण पाहतो की OBC समाजाला आरक्षण मिळालं, त्याचबरोबर पूर्वी SC STला होतं आणि या काही कालावधीमध्ये मराठा समाज किती बॅकफूटवर गेलेला आहे. आज मराठा समाजाची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याचं कारण मराठा समाजाला कळल्यामुळं आपल्या मुलाचं भवितव्य जर आता वाचवायचं असेल तर आपल्याला आरक्षण हवं आहे ही भावना मराठा समाजामध्ये निर्माण झाल्यामुळं मराठा समाज आता राजकीय बगल देत असताना आणि आपल्या मुलांच्या करिअरकडे लक्ष देत असताना दिसतोय.
दुसरा मुद्दा जर आपल्या लक्षात घ्यायचा झाला तर आता सांगायचं म्हणजे या म्हणजे जे काही उठाव झालेला आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांचं उपोषण जे झालेलं आहे, त्या उपोषणाच्या माध्यमातून जो महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपण पाहतोय की समाजामध्ये जागृती झालेली आहे मराठा समाजामध्ये, त्यातून एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला दिसतंय की मराठा समाजाला कुठल्याही नेत्याबद्दल आता राजकीय नेत्याबद्दल, मग तो मराठा समाजाचा असू द्या किंवा इतर समाजाचा असू द्या, कुठल्याही नेत्याबद्दल आता आकर्षण राहिलेलं आपल्याला दिसत नाही आहे किंवा त्याच्याबद्दल आदर राहिलेला दिसत नाही आहे. अगदी आपण असं पाहतोय की भर सभेमध्ये आता कुठं जर सभा, पहिली गोष्ट तर त्यांना गावबंदी केलेली होती, परंतु आता कुठंतरी सभा होत आहेत, त्या सभेमध्ये सुद्धा मराठा समाजाचे लोक त्यांना चिठ्ठ्या देऊन मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात बोला किंवा त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे हेच विचारताना दिसत आहेत. आता तशा पद्धतीचा आदर मराठा समाजाला नेत्याबद्दल राहिलेला दिसत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे की मराठा समाजाची एक भूमिका पहिल्यापासूनची आपण पाहतोय की मराठा समाजानं सर्व समाजाला धरून चाललेला समाज आहे, सर्वांना सहकार्याची भूमिका आहे. कधीही मराठा समाजानं कुठल्याही आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतलेली दिसत नव्हती, परंतु ज्या वेळेला मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे त्यावेळेला मराठा समाजाला अपेक्षा होती की सर्व समाज सहकार्य करतील, परंतु ज्या समाजाकडून अपेक्षा होती तो समाज जेव्हा त्यांचे नेते जेव्हा विरोधात भूमिका घेतात त्यावेळेला मराठा समाजाला त्या म्हणजे या गोष्टीचं सुद्धा कुठं ना कुठंतरी म्हणजे खेद वाटतो किंवा दुःख वाटतं. आणि म्हणून जवळचे कोण आणि लांबचे कोण याची सगळी प्रचिती जी आहे मराठा समाजाला या एकंदरीत कालावधीमध्ये होत असताना दिसते. आणखी एक मुद्दा सांगायचा म्हणजे मराठा समाजाला आता नेता मिळालेला आहे. यापूर्वीची जी आंदोलनं व्हायची ती नेतृत्वविहीन असायची, सर्वच त्याचं नेतृत्व करायचे आणि कुणीतरी कुठेतरी मॅनेज व्हायचा, म्हणून मराठा समाजाला त्या गोष्टीवर विश्वास राहिलेला नव्हता. परंतु आताच्या आंदोलनाला एक नेता मिळालेला आहे मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून आणि पूर्ण समाज आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील बोलेल त्या पद्धतीनं करत असताना घडत असताना दिसत आहे. एकंदरीत सांगायचा मुद्दा हा, एकंदरीत ही जी चर्चा आहे यातून सांगायचा मुद्दा हाच आहे की आता गृहीत धरणं सोडावं. मग ते सरकार असेल, सरकारमधील मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री आपलं मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आता मराठा समाजाची भूमिका तुम्ही ज्या पद्धतीनं गृहीत धरताय त्या पद्धतीनंच घडेल असं नाही आहे. कारण आता मुळात म्हणजे नेत्याबद्दल आकर्षण राहिलेलं नाही आहे, त्या प्रक्रियेबद्दलच आकर्षण राहिलेलं नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करो या मरोची परिस्थिती आज जी आहे, आपल्या मुलांचं भवितव्य जे आहे हे आज मराठा समाजाच्या म्हणजे जनतेच्या पुढं आहे, मराठा समाजाच्या लोकांच्या पुढं आहे. त्यामुळं तुम्ही म्हणताल तसं अगदी निवडणुका लागल्या की मराठा समाज विभाजित होईल, राजकीय हेतू सोडून जर मराठा समाजाची ज्या मागणी जर प्रकर्षाने जास्त दिसत असेल त्यावेळेला आपण एक विरोधामध्ये आपण पाहतो की OBCचं जे आंदोलन चालू आहे त्याचं कारण देऊन आपण हा मुद्दा जो आहे टाळता येईल, हा मुद्दा पुढं नेता येईल आणि आपल्याला कुठंतरी पुन्हा जो पूर्वीचा मुद्दा जो आहे म्हणजे 16% आरक्षणाचा, 13% आरक्षणाचा जो न्यायप्रविष्ट आहे तोच मुद्दा पुढं आणखी हेच कसं आम्ही कायदेशीर करू किंवा त्यालाच कुठंतरी बिघाड सुधार करून पुन्हा मराठा समाजाला एक गाजर देण्याचा प्रयत्न करू आणि पुन्हा त्याचा फायदा घेऊ, अशा जर अवस्थेत किंवा अशा जर विचारात जर तुम्ही असाल तर ते सुद्धा आता फोल ठरणार आहे. असं सांगायचं आहे कुणाला? मनोज जरांगे पाटलांना. तुम्ही गृहीत धरू नका की तुमच्या मागं मराठा समाज जेव्हा निवडणुका लागतील त्यावेळेला असेल, हे तुम्ही गृहीत धरू नका. हे पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न मनोज जरांगे पाटील करतायत. कारण का तर हे सगळे कारणं जे आहेत त्यामुळं आता तुम्ही पहिल्यासारखा मराठा समाज राहिलेला नाही. आता हे मनोज जरांगे पाटलांचं मत आहे. आपल्याला काय वाटतंय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये मराठा समाज नेमकी कोणती भूमिका घेतोय बघण्यासारखं आहे. तर या ठिकाणी ही चर्चा आपल्याला कशी वाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.